महाराष्ट्र मित्रांनो, आज व्हिडिओ करायचं कारण काय, आता हे पॉली POLYCAB म्हणजे वायरिंग मधले सगळ्यात टॉपचा ब्रँड आहे POLYCAB. म्हणजे अंडरग्राऊंडला जेवढ्या जेवढ्या मोठमोठ्या बिल्डिंगला वायर वापरली जाते तर ती पॉलीकॅबची वापरली जाते. तर हा व्हिडिओ टाकण्याचा संदर्भ काय की ज्या ज्या बिल्डरना वगैरे किंवा वैयक्तिक तुम्हाला जर पॉलीकॅबची जर केबल हवी असेल तर मी माझा नंबर डिस्क्रिप्शनला देतो. ही सुद्धा आपण सप्लाय करतो. ही गाडी पण आपलीच आहे. जर पुण्यात तुम्हाला कधी वायर बंडल वगैरे लागला तर जर थोडंफार मटेरियल तुमचं असेल तर तुम्हाला विथ ट्रान्सपोर्टमध्ये पोच केलं जाईल. कोल्हापूर असू दे, नागपूर असू दे, ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जाणार आहे त्यांना सगळ्यांना आपल्याकडून केबल मिळेल. आणि रेट वगैरे तुम्ही मला मेसेज करा माझ्या व्हॉट्सअप नंबरला, तुम्हाला मी रेट वगैरे सगळं देतो. जर तुम्हाला मटेरियल हवे असेल तर विथ ॲडव्हान्स पेमेंट तुम्हाला पोच मिळेल. तर नक्कीच ज्यांना ज्यांना हा व्हिडिओ मिळाला आहे, ज्यांना ज्यांना वायर बंडल लागणार पॉलीकॅबमध्ये, तर पॉलीकॅबमध्ये सगळ्या साईजच्या बंडल्स तुम्हाला मिळणार. आता हे तुम्ही बघताय, हा साईज आहे, हे अंडरग्राऊंड मधले केबल्स आहेत, हे तुम्ही बघताय, ह्या सगळ्या मिळतील. चला मित्रांनो.